महाराष्ट्र शाश्वत पर्यावरणपूरक किनारा संरक्षण व व्यवस्थापन या चारशे पन्नास कोटी रुपये किमतीच्या प्रकल्पांतर्गत सिंधुदुर्ग जिल्ह्यातील देवबाग येथे एकशे अठ्ठावन्न एक कोटी रुपये किमतीच्या कामांना मान्यता देण्यात आली आहे या प्रकल्पामुळे समुद्रकिनारी वास्तव्यास असलेल्या नागरिकांच्या जीविताचे व मालमत्तेचे रक्षण होईल केंद्र सरकारने अर्थमंत्री सन्मान्य अजितदादा पवार यांचं मनापासून अभिनंदन करतो कारण का त्यांनी सगळ्यांना न्याय देणारा अर्थसंकल्प हा सादर केलेला आहे महाराष्ट्रासमोर हे सांगत असताना त्यांना त्यांचे परत एकदा आभार मानतो की माझ्या कुडा मालवण मतदारसंघासाठी देवबाग या एका लहान गावासाठी त्यांनी एकशे अठ्ठावन करोड रुपये त्या गावासाठी तरतूद केली त्याबद्दल मी त्यांचे मनापासून आभार मानतो त्या गावाला खरोखरच विधीची गरज होती कारण का पुढे समुद्र आणि मागे बॅकवॉटर असा मधोमध असलेला तो गाव आणि पंचवीस वर्षापूर्वी ह्याच गावाला वाचवण्याचं काम सन्मान्य नारायण राणे साहेबांनी केलं आणि पंचवीस वर्षानंतर त्याच गावाला वाचवण्याचं काम हे सन्मान्य अजितदादानी केलं त्याबद्दल मी मनापासून त्यांचे आभार मानतो